कायदा आणि सुव्यवस्था व जातीय सलोखा राखून वैजापूरवासियांनी जो सहकार्य केले व बंधुता पाळली ते कदापिही विसरता येणार नाही, असे उद्गार वैजापूर उपविभागाच्या सहाय्यक पोलीस अधीक्षिका महक स्वामी यांनी रविवार रोजी येथील पोलीस स्टेशनमध्ये आयोजित निरोप समारंभाप्रसंगी केले. महक स्वामी यांनी 2 वर्षापूर्वी वैजापूर उपविभागाचा सहाय्यक पोलीस अधीक्षिका म्हणून पदभार सांभाळला होता. त्या IPS अधिकारी आहेत. त्यांची नागपूरचे पोलीस उपायुक्त म्हणून बदली झाली आहे. त्या अनुषंगाने हा निरोप समारंभ पोलीस स्टेशन येथे आयोजित करण्यात आला होता. त्यांच्या काळात वैजापूर शहर व परिसरातील अनेक काळ्या धंद्यांना आळा बसला. सामाजिक सलोखाही जपला गेलेला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी छत्रपती संभाजीनगरचे जिल्हा पोलीस उपअधीक्षक सुनील लांजेरवार होते. त्यांनी ही स्वामींच्या शिस्तप्रिय कर्तव्याची प्रशंसा केली. आमदार रमेश बोरनारे व माजी नगराध्यक्षा शिल्पाताई परदेशी यांनीही महक स्वामी यांचे कायदा व सुव्यवस्था बाबतच्या कर्तव्याची स्तुती केली. सामाजिक कार्यकर्ते धोंडीराम सिंह राजपूत, युवा सेनेचे आमिर अली, ज्योती हंगे, पोलीस निरीक्षक श्यामसुंदर कवठाळे, नितीन थोरात यांनीही मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक विरगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक डी वाघमारे यांनी केले. सूत्रसंचालन पोलीस गीते यांनी केले. आभार मेटे यांनी मानले. शहरातील पत्रकार, व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते, पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील संघटना, महिला संघटना यांनीही महक स्वामी यांना बुके व भेटवस्तू देऊन निरोप दिला.